उद्या जागतिक महिला दिवस आहे आणि या निमित्तानं आपण महिलांचा गौरव करतो. मात्र काही महिला अशा आहेत ज्या स्वतःच्या हिमतीवर चांगली कामगिरी करून वेगळी ओळख निर्माण करतायत. जळगावच्या मंगला बारी यांनी देखील असंच काम केलंय. मंगला अल्पशिक्षित आहेत तरीही त्यांनी फुलं विक्री व्यवसायामध्ये चांगला जम बसवलाय. अठ्ठावीस वर्षांपूर्वी मंगला फुलं भाजीपाला विक्री करायच्या, आता त्या एकशे पन्नास चौरस मीटरच्या फ्लावर शोरूमच्या मालकीण आहेत. मंगला बारी यांच्या फुलांच्या दालनामध्ये पन्नास रुपयापासून ते पाच हजार रुपयांपर्यंतच्या फुलांची विक्री होते. शून्यातून विश्व निर्माण करणारी सामान्य कुटुंबातील महिला असल्यामुळे ग्राहक सुद्धा त्यांच्या फुलदानातील फुलं घेण्यास पहिलं प्राधान्य देतात.
मी जळगाव शहरातील आजपर्यंत जवळजवळ शंभर महिलांना उद्योग दिलेला आहे आणि तो उद्योग जे लक्झरी स्टँड आहे नेरी नाक्याजवळ तिथे आणि आमच्या बुनकरवाड्यामध्ये जवळजवळ महिलांना असा रोजगार की ती महिला दोन तीनशे रुपये रोज कमवते. कारण आम्ही गजरे जे ऑर्डर घेतो चार चार पाच पाचशे गजरे लग्नाचे द्यायचे असतात, तर ते आमच्याकडून सत्तर ते शंभर रुपये शेकड्याने ते करतात. म्हणजे त्यांनी तीनशे गजरे केले तर त्यांना तीनशे रुपये रोज मिळू शकतो, असा मी रोजगार दिलेला आहे. इतकं कमी शिक्षण असून मी एवढा मोठा व्यवसाय वाढवलेला आहे. म्हणून महिलांनी व्यवसायामध्ये पुढे यावं. घरगुती व्यवसाय असला तरी करा, हिंमत हरवाई नाही. कारण मला जेव्हा शंभर रुपयाचा माल कोणी देत नव्हते त्या टायमाला मी हिंमत सोडली नाही.